कोण ड्रायव्हर? ड्रायव्हर कोण होता? कैलास शेठ मते यांचा ड्रायव्हर कोण आहे? आपल्याला 500 रुपयाचं बक्षीस आले, घेऊन जा अरुण पाटील यांच्याकडून. गाडी आली समोर.
गाडी आली बा.
सुंदर गाडी पळते.
लक्ष द्या.
आणि आता आलेला शर्यतीत डावी साईडच्या, धन्यवाद. डाव्या साईडला गुलाल द्या, गुलाल पंच.
अभिनंदन आमचे हरेश मामा, आपलं देखील अभिनंदन आहे. आणि अभिनंदन आमचे अनिल शेठ भोईर, तसेच आमचे आकाश शेठ राऊत, प्रवीण शेठ राऊत, आपटेवारी शिरगाव बदलापूर हे बिंजोरचे गुलालाचे मानकरी, यांच्याकडनं 1000चे इनाम. आपला पुन्हा एकदा मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत. सुंदर गाडी पाहिली, सुंदर आणि रुद्राची गाडी.
बघा, बिंजोरचे गुलालचे मानकरी स्वर्गीय मोहन शेठ रामभाऊ राऊत, आपटेवाडी शिरगाव बदलापूर यांचा सुंदर पाहिला, सुंदर सोबत पाहिला. आरवी अनिल शेठ भोईर शिरगावकरांचा रुद्रा बिंजोरचे गुलालचे मानकरी झाल्याबद्दल.